बघा मस्त अशा शंकरपाळ्या झाल्यात, कुरकुरीत एकदम. आवाजावरून तुम्हाला कळत असेल. आणि एक तुम्हाला तोडून पण दाखवते, हे बघा.
हो.
नमस्कार, आज मी बनवते शंकरपाळ्या आणि त्या पण तिखट. आणि दिवाळी पण आता जवळ येते, तर म्हटलं शंकरपाळ्या बनवूया. आणि माझ्याकडे असतात नेहमी बनवलेल्या, चहाबरोबर पण छान लागतात त्या, रोहनलाही आवडतात आणि मी नेहमी बनवतेच. तर आज म्हटलं तुम्हाला पण दाखवूया, तर चला बघूया. मी हा मैदा घेतला आहे, ही वाटीचं प्रमाण घेतलं आहे मी. या वाटीने मी ना 2 वाट्या असा मैदा घेणार आहे. आता मैदा मी ना व्यवस्थित असं चाळून घेते.
हे काय घरच्याच साहित्यात होणार आहे, म्हणजे जास्त असं भरपूर म्हणजे असं हा, थोडक्यात साहित्यात.
हो हो, घरच्याच साहित्यात आणि थोडक्यात साहित्यात होणार आहे, जास्त काय जास्त साहित्य लागत नाही.
हां.
कोणाला गव्हाच्या पिठामध्ये हवे असेल तर त्यांनी गव्हाच्या पिठामध्ये छान होतात, तशा पण करू शकता. तर ह्याच वाटीने मी ही अर्धी वाटी रवा घेतला आहे. हा बारीक रवा आहे, एकदम बारीक रवा तो घेतला आहे.
अर्धी वाटी रवा ना, बारीक रवा ना.
आता मी जिरा घेतला आहे छोटा 1 चमचा, आणि ते पण मी असं म्हणजे एकदम बारीक करून घेतलं आहे.
असं बारीक म्हणजे त्याचं हे केलं,
हां, एकदम म्हणजे छान सुगंध येतोय असा एकदम कुटून घेतलं आहे मी.
कुटून घेतलेलं आहे.
हां, अर्धा चमचा मी ओवा पण घेतला आहे. पाव चमचा मी काळी मिरी पूड घेतली, एकदम पाव चमचा, जास्त नाही.
एक छोटा चमचा भर ना, जास्त नाही.
आणि 1 टेबलस्पून मी काळे तीळ घेतलेत. त्याच्याबदली तुम्ही कलौंजी पण टाकू शकता, कांद्याचं बी. आणि 1 चमचा मी कसुरी मेथी घेतली.
थोडी गरम करून थोडीशी अशी
हां, थोडीशी अशी गरम करून घ्यायची, म्हणजे मऊ झाली असेल तर मस्त अशी हां क्रश करून टाकायची.
बारीक होते ना ते.
थोडासा 1 चिमूट हिंग घ्यायचा. आणि ही काश्मीरी रेड चिली घेतली 1 चमचा, जास्त नाही.
तुम्हाला हवी तेवढी तिखट तुम्ही ठेवू शकता.
हां, तिखट हवं असेल तसं करू शकता.
पण ह्याने पण मीडियम तिखट होते, बघितलं मी याच्या आधी खाल्लंय ना, तर म्हणजे मस्त लागतं एकदम.
हां
एकदम जास्त तिखट पण नको आणि एकदम कमी पण नको.
हां.
एवढं तिखट असं म्हणजे मीडियम तिखट बरोबर लागतं एकदम व्यवस्थित.
आणि मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे. आता हे सगळं आपण ना मस्त असं एकत्र करून घ्यायचं.
आमच्याकडे या जे
शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या आहेत ना, त्या असतातच असतात तिखटवाल्या.
हां, तिखटवाल्या आवडतात आणि हे चहाबरोबर मस्त लागतात.
गोडवाल्या नाही एवढ्या आवडत, पण तिखटवाल्या खूप आवडतात एकदम मस्त म्हणजे. हां, दिवाळीनिमित्त पण बनवलं तरी चालेल आणि असंही नुसतं बनवलं ना तरी पण छान लागतं.
आणि असंही तरी पण चालेल. हो.
मस्त म्हणजे मस्तच लागतं एकदम. संध्याकाळी असं मध्येच कधीतरी भूक लागली किंवा काय मुलांना भूक लागली, कोणालाही भूक लागली ना, थोडं आपलं दिला तिखट आणि एकदम तिखट नाही आणि मीडियम तिखट असतात आणि क्रिस्पी असतात एकदम.
हां, जास्त तिखट पण नाही बनवायच्या.
आणि ते ना जिरं वगैरे सगळं टाकून ना, सगळं ओवा वगैरे टाकून ना, तर टेस्ट आणखी छान येते.
हो.
तुम्ही नक्कीच एकदा करून बघा या गोष्टी.
मैदा घेतला ना, त्याच वाटीने मी पाव वाटी तेल घेतलं आहे. ते आता मस्त मी असं कडकडीत एकदम गरम करून घेते, म्हणजे धूर येईपर्यंत. तेल मस्त असं कडकडीत एकदम गरम करून ओतायचं,
त्यामागचं कारण काय, म्हणजे तेल का असं कडकडीतच का?
म्हणजे छान खुसखुशीत होतात.
अच्छा, म्हणून तेल गरम तेल ओतायचं.
हां, एकदम गरम तेल टाकायचं. हो. आणि व्यवस्थित पिठाला पण ते तेल असं चोळून घ्यायचं व्यवस्थित हाताने थंड झाल्यावर.
ह्याचा मला ना आत्ताच सुगंध यायला लागलाय.
हां, छान सुगंध सुटलाय ना, जिरा वगैरे ओवा सगळं.
हो, तेच आहे. जिरं, ओवा, बरोबर आहे.
हो, त्याच्यामुळे मस्त सुगंध येतो.
बरोबर आहे. कसुरी मेथी वगैरे सगळे याच्यामुळे ह्याचा आपण शेप म्हणजे हवंय तसं शंकरपाळ्या देखील करू शकतो आणि पुरी टाईप पण मागे केली होतीस ना एकदा, तसं पुरी टाईप पण आपण करू शकतो ना.
हो. हां, कोणताही. हां, हो, पुरी टाईप पण करू शकतो. हां, तसं पण करू शकतो आणि शंकरपाळ्यासारखं पण करू शकतो असं.
हां. हां. म्हणजे फराळाबरोबर जर लोकांना द्यायचं असेल तिखट पण देऊ शकतो आपण गोडाबरोबर थोडंसं.
हां, आणि दिवाळीमध्ये कसं पहिला पदार्थ म्हणजे आपण सोपा सोपा म्हणजे शंकरपाळी बनवतो. ते तिखट असू दे किंवा गोड असू दे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आपण आता ना सगळे थोडे थोडे पदार्थ तुला जेवढे येतात, तुझा अनुभव आहे ना तेवढा म्हणजे याच्यावर तू जेवढा फराळ केलास मुंबईत असताना, मग तसे तुझे तसं आपण दाखवूया आहेस एक 8-10 दिवसात यामध्ये.
हां हां. हां, तेवढं सगळं बनवणार आहे. हो. हो. मस्त आता हे मिक्स झालं आहे, मीठ वगैरे व्यवस्थित झालं आहे आणि त्याची अशी ना मूठ बनली पाहिजे अशी, तर मस्त ते असे मग खुसखुशीत होतात. आता मी पाणी थोडं थोडं ओतून ना मळून घेते.
म्हणजे असा गोळा तयार करणार ना?
हां, गोळा तयार करून घेते घट्ट असा, पातळ नाही करायचा आपल्याला. थोडं थोडं पाणी घ्यायचं.
तर मळून झालं आहे मस्त. आता थोडा वेळ आपण रवा टाकला आहे ना, तो रवा थोडासा व्यवस्थित भिजण्यासाठी आपण थोडा वेळ ना झाकून ठेवायचं आणि मग 10 मिनिटांनी आपण बनवायला घेऊया. 10 मिनटं झालीत, तर पीठ पण मस्त मऊ झालं आहे. जरा व्यवस्थित असं मळून घेऊन नंतर छोटे छोटे गोळे करणार आहे. जास्त पण मोठे गोळा घ्यायचा नाही आपल्याला, एकदम असं ना पातळ लाटायचं आहे.
त्याला कलर मस्त आला ना एकदम.
हो, कलर छान येतो. हो.
रेड चिली पावडरने आला वाटतं ना त्याने.
आपल्याला लागलंच तर थोडासा मैदा घ्यायचा, लाटण्याला वगैरे चिकटलं, पोळपाटाला चिकटलं तर असा.
ते आपण गव्हाच्या पिठाचे पण सांगू.
हा, गव्हाच्या पिठाची केलं तर अजून हेल्दी होतील ना ते, तर ते पण चांगलं आहे.
एकदम पातळ अशी करायची का?
एकदम पातळ करून घ्यायच्या, मग ते कुरकुरीत होतात. थोडेसे जाड राहिले तर कसं मऊ पडणार त्या. अशी एवढ्या जाडीची, म्हणजे जास्त जाड पण नाही आणि चपातीपेक्षाही थोडीशी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची. आपल्याला हवा त्या शेपमध्ये कापून घ्यायच्या.
म्हणजे शंकरपाळ्यांसारख्याच एकदम.
हो.
तशाच दिसणार आहे एकदम.
हो.
अलगद काढून घ्यायच्या ना अशा?
हो, नाही ते एकावर एक पडल्या तरी काय चिटकत नाहीत.
नंतर
तेल तापत ठेवलं आहे आणि तेल आता तापलं आहे, पण मी आता कढईमध्ये ना शंकरपाळ्या सोडून घेते. मी छोटीशीच कढई ठेवली आहे. छोटी कढई असेल ना तर बरं पडतं, तेलही कमी लागतं आणि नेहमीचं पापड वगैरे तळायला सुद्धा असं छोटी कढई असेल ना तर बरं पडतं. गॅस एकदम फास्ट पण नाही, कमी पण नाही, मीडियमवर ठेवला आहे. व्यवस्थित हां, लालसर होईपर्यंत व्यवस्थित अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला समजतील या कुरकुरीत झाल्या की नाही समजतात.
लालसर होईपर्यंत ना अशा.
अशा कुरकुरीत होईपर्यंत अशा ढवळत राहायचं थोडंसं. आता कलर मस्त असा चेंज झाला आहे आणि तेल पण असं म्हणजे थंड झाले, म्हणजे बुडबुडे येत नाही आहेत, बुडबुडे थंड झाले. तर आता मी ना काढून घेते.
बघा, मस्त अशा शंकरपाळ्या झाल्यात, कुरकुरीत एकदम. आवाजावरून तुम्हाला कळत असेल. आणि एक तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा.
हो, टेस्टला देखील मस्त.
टेस्टला पण सुंदर झाल्यात एकदम.
मी खाऊन बघितलं, एकदम मस्त. तुम्हाला हवे तर आणखी थोडंसं मसाला वाढून तुम्ही थोडंसं तिखट करू शकता, तिखट हवे तर असतील तर.
हो, तरी पण छान झाल्या टेस्टला अशा.
छान झालं, मस्त.
खूप छान झाल्या शंकरपाळ्या, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला धन्यवाद.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.